ब्रेकनंतर स्वागत. सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी पाहूयात. शिवसेनेच्या गटनेतेपदी एकनाथ शिंदेंची निवड करण्यात आली आहे. उदय सामंत यांनी मांडलेला ठराव एकमताने संमत करण्यात आलाय. महायुती एक संघ आहे, महायुतीत वितुष्ट येईल असं वक्तव्य कोणीही करू नये असं आवाहन एकनाथ शिंदे यांनी केलंय. दरम्यान वर्षावरील बैठकीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांनी.
निवड साहेब, गटनेतेपदी तुमची एकमुखाने निवड करण्यात.
झाले ते तर तुम्ही आले, ते तुमच्याकडे बातमी आली.
साहेब, अभिनंदन तुमचं सर, गटनेतेपदी पुन्हा एकदा निवड करण्यात आलेली आहे.
हो, thank you.
काय सांगाल? शिवसेना सर्वांनी एकमुखाने तुमची निवड केलेली आहे.
सर्व आमदारांनी विश्वास ठेवल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
तुमचा देखील सर्वांनी सत्कार केलेला आहे आणि शिवसेनेची पुढच्या वाटचाली संदर्भात शुभेच्छा दिल्या आहेत. तुम्ही देखील सर्व आमदारांचा एक सत्कार केलेला आहे, शाबासकी दिलेली आहे सर्व आमदारांना.
सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्यात तर महत्त्वाचं ज्या मतदारांना खूप खूप शुभेच्छा.
येस, तुम्ही सर्वांना आव्हान देखील केलं.
मतदारांना धन्यवाद. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी.
येस सर, Yes sir. आणि त्याचबरोबर तुम्ही लोकप्रतिनिधींना पुन्हा आवाहन केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे की मतदारांच्या मतांची किंमत करावी, कुठलंही गैरकाम होणार नाही किंवा शिस्त पालन करावे आणि एकूणच सर्व मतदार मतांचा सन्मान करावा आणि काम करावं.
मतदार राजा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हां हां
त्यांनी निवडून दिलं, त्याचा सन्मान, त्याचा आदर कायम ठेवा, हे लागेल.
येस येस सर. पुढची सत्ता स्थापनेची पुढची रणनीती कशी असेल सर?
तुम्हाला कळू ना, तुम्हाला बोलवणार सगळ्यांना.
सर, प्रतोदपदी कोणाची निवड केली जाईल सर?
आता फक्त गटनेत्याची निवड झाली आहे.
गटनेते ना? ओके सर, धन्यवाद सर. News18 लोकमतशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक्सक्लुझिव्ह बातचीत केलेली आहे आणि त्यांनी माहिती दिलेली आहे आणि सर्वांचे आभार देखील मानलेले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कोबडेसह उदय जाधव, News18 Lokmat, Mumbai.